चरमास समझी इच्छा मी इच्छा मी इच्छा मारो। नमः नमः सिद्धिया, नमः नमः समय सारा युष्मान विद्या चकास्ते। चित्स्वभावाय भावाय सर्वभावानि कराचु। भावा अन्तान् सिद्ध ब्रह्मात्मा कवर्तना। चरणावर स्मरुन नमस्ताकं नमस्तु करु। धर्मेश्वरों वार्तवं। आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणारे श्रद्धेपोटी इथे आलेला आहात खरंच मला तुमचे शब्द फुटत नाही की तुमचं इतकं प्रेम या मठावरती माझ्यावरती आणि मागणीवरती आहे मी खरखर भारावून गेलेलं आहे तुमचं प्रेम असंच माझ्या शोभट माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मागील भाव आहे तुमच्या प्रेमामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकत तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकत तुम्ही माझ्या सोबत आहात ही खात्री तुम्ही आज आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे संयम आपण सर्व लोक ठेवूया त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच

तुम्ही दिलेला प्रेम मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिला की स्वामीजी तुम्ही आमचे आहात म्हणून मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे मी काय राजकारणी हे मला बोलायला फार काही येत नाही पर परत खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत हत्ती परत पाठवण्यासाठी हाय कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे वंतारा प्रशासन संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचले पर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात मी फार काही बोलू शकत नाही पण आज तुम्ही जसं आलेलं आहात इथपर्यंत मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात कारण तुमच्यावरच तुम्हाला माझ्यावरच असणार प्रेम आहे पण इथं बसलेले जे लोक आहे इथे खुर्ची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत यांनी देखील तुमच्या प्रमाणात माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे मला सहकार्य मला आणि तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझी मंगल भावना आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाच नाही तर आज अखंड जगभराच झालेलं आहे त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला या यावं लागेल हे तर त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे गुरुपिकासमोरच वचन त्यांनी आम्हाला द्यावचन दिले तर आपला मार्गद्रमण चांगल्या दिशेने चालू आहे एवढेच बोलतो ओ म्हण आपण सगळे आलात आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे आशीर्वाद सगळं आहे